ओम ओम नमः शिवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. सर्व क्षेत्रात म्हणजे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये क्षेत्रज्ञ म्हणून परमात्मा राहिलेला आहे. जे काही चैतन्य आहे, आपण ज्या शरीरामध्ये जीव जे म्हणतो, जो आत्मा आहे तोच परमात्मा आहे. त्यामुळे तुम्ही जर कोणत्याही जीवाबद्दल भेदभाव बाळगत असाल तर तुम्ही ईश्वरासोबतच भेदभाव बाळगत आहात. असे तुमच्या लक्षात येईल. कारण सर्वांभूती परमेश्वर, परमेश्वर हा सर्वांमध्ये व्यापलेला आहे. एक छोट्याशा बीजापासून झाड तयार होते आणि त्या झाडाचे फांद्या तयार होतात आणि फांद्यापासून असंख्य पाने तयार होतात. तशी ही सर्व जी सृष्टी आहे ती एकाच परमात्म्याने नटलेली आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हे थोर भक्ती निश्चित जाण माझी, हे थोर भक्ती निश्चित जाण माझी. याविषयीचा एक दृष्टांत विचार करण्यासारखा आहे. एका राज्यामध्ये एक चंदनाचा व्यापारी राहत होता.
त्या व्यापाऱ्याची आणि राजाची गाढ मैत्री होती. थोडे दिवस चंदनाचा व्यापार चांगला चालला आणि काही दिवसांनी तो चंदनाचा व्यापार ठप्प झाला. तो जो चंदनाचा व्यापारी वालिया सेठ होता त्याला असे वाटले की आता आपला चंदनाचा जो व्यापार आहे तो नक्कीच बुडणार. आपल्याकडून आता चंदनाची लाकडे कोण विकत घेणार? असा तो विचार करत असताना त्याच्या मनामध्ये राजाचा विचार मनात आला. आणि तो राजाबद्दल वाईट विचार करतो. आणि आपण जर दुसऱ्याबद्दल वाईट विचार करत असाल किंवा वाईट विचार करत असताना आपल्या मनामध्ये जो विवेक नावाचा आपल्या मनामध्ये जो विवेक आहे, विवेक म्हणजे चांगल्याबद्दल चांगले म्हणणे आणि वाईटाबद्दल वाईट म्हणणे, तो विवेक चांगला विचार करण्याचा नष्ट होऊन जातो आणि त्याच्या मनामध्ये सतत वाईट विचार निर्माण होतात. तर त्या वालिया सेठच्या मनामध्ये असा विचार येतो की या राजानं जर त्याने स्वतःचा देहत्याग केला तर त्याला दहन करण्यासाठी, त्याच्या अंत्यविधीसाठी चंदनाची लाकडे लागतील आणि माझी सर्व लाकडे विकली जातील. ज्या क्षणी त्या चंदनाच्या व्यापाऱ्याच्या मनामध्ये राजाबद्दल वाईट विचार येतो त्याच दिवशी तो चंदनाचा व्यापारी राजाच्या राजवाड्यामध्ये जातो तेव्हा जसा वालिया शेठने विचार केला तसाच राजाच्या मनात पण विचार येतो की हा चंदनाचा व्यापारी वालिया शेठ जर हे जग सोडून परलोकवासी झाला तर किती बरे होईल. तो निपुत्रिक असल्यामुळे, त्याला कुठलीही संतान नसल्यामुळे त्याची सर्व संपत्ती राजकोषामध्ये जमा होईल. तेव्हा राजा विचार करतो की वालिया सेठ हा माझा जवळचा मित्र आहे, परंतु त्याच्याबद्दल माझं मन असं का विचार करत आहे, वालियाबद्दल वाईट विचार का करत आहे? तेव्हा राजा वालियाला म्हणतो, हे वालिया, माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीही वाईट भावना नसताना तुझ्याविषयी माझ्या मनात वाईट भावना का येत आहे हे मला कळत नाही. राजाचे बोलणे ऐकल्यानंतर वालियाच्या मनामध्ये आपण काय विचार करत होतो तेच विचार राजाच्या मनामध्ये सुद्धा आले आहेत. आपण राजाबद्दल वाईट विचार केल्यामुळे राजाच्या मनातही आपल्याबद्दल वाईट निर्माण तयार झालेले आहेत. तेव्हा वालिया सेठला खूप वाईट वाटते. तो पश्चातापाने दग्ध होऊन राजाला म्हणतो, हे राजन, तुमच्या मनात माझ्याबद्दल वाईट विचार येण्याचे कारण म्हणजे मीच आहे. गेली 10 वर्षे मी चंदनाच्या लाकडाचा व्यापार करतो, परंतु आता माझा धंदा चालत नसल्यामुळे माझा व्यापार बुडतो की काय म्हणून माझ्या मनामध्ये स्वार्थ जागा झाला आणि मला वाटले की राजाने जर देहत्याग केला तर माझी सर्व चंदनाची लाकडे राजाच्या दफनविधीसाठी विकली जातील आणि माझा व्यापार सावरायला मदत होईल. पश्चातापाने दग्ध झाल्याने वालियाने आपले मस्तक राजाच्या चरणावर ठेवले. तेव्हा राजाने त्या वालियाला उठवले आणि म्हणाला, अरे वेड्या, असा वाईट विचार माझ्याविषयी करण्याऐवजी जर तू असा विचार केला असतास की राजाचा दरवाजा, राजाच्या राजवाड्याचा दरवाजा बदलून तो राजाने चंदनाचा करायचा ठरवले किंवा श्रीकृष्णांचा पाळणा चंदनाचा करावा असे राजाने ठरवले, तर माझी सर्व चंदनाची लाकडे विकली जातील. तेव्हा वालियाला, चंदनाच्या व्यापाऱ्याला आपली चूक कळली. त्याचे मन शुद्ध झाले आणि राजाचेही मन शुद्ध झाले आणि पहिल्याप्रमाणेच ते दोघेही एकमेकांचे अत्यंत जवळचे मित्र झाले. सांगण्याचे तात्पर्य, आपला जो भाव आहे, आपलं जे मन आहे, आपल्या मनातील भाव सर्व प्राणी मात्राबद्दल शुद्ध ठेवा. कोणाबद्दलही वाईट विचार करू नका. भावशुद्धी, आपली जी भावशुद्धी आहे, आपलं जे मन आहे, हे सर्वात मोठे तप आहे आणि मानवी जीवन हे तपासाठी आहे. या जगातील कोणत्याही जीवाबद्दल तुमच्या मनात वाईट विचार येऊ देऊ नका. शुद्ध भावनेने केलेले कर्म हे चांगले असते आणि शुद्ध भावनेशिवाय केलेले सत्कर्म हे निकामी ठरते. आपणाला सर्वांना माहित आहे, दक्ष प्रजापतींनी भगवान शिवशंकर यांच्याबद्दल कुभाव ठेवला. दक्ष प्रजापतीने जो यज्ञ केला, जे धर्म कृत्य केले, ते फोल ठरले.
तो यज्ञच त्यांच्या नाशाचा कारण झाला. सांगण्याचे तात्पर्य, सर्व प्राणी मात्राबद्दल मनामध्ये सद्भाव ठेवून जर तुम्ही सत्कर्म केलं तर ते सत्कर्म सफल होते आणि त्या सत्कर्मामधून सर्वांचे कल्याण होते. सर्वाबद्दल सद्भाव हेच सत्य आहे आणि तेच सत्कर्म आहे. अनेकामध्ये एकाचे दर्शन होणे, सर्व प्राणी मात्रामध्ये भगवंताचे दर्शन होणे म्हणजेच ज्ञान. एकात ईश्वराचे दर्शन होणे हे साधारण दर्शन आहे. एखाद्या व्यक्तीने रस्त्यातून जाताना एखाद्या स्त्रीकडे पाहिले आणि तिच्याबद्दल सात्विक भाव निर्माण झाले तर त्या स्त्री स्वरूपातील ईश्वर त्या व्यक्तीला आशीर्वाद देईल. पण त्या स्त्रीकडे जर त्या व्यक्तीने तमभावाने वाईट नजरेने पाहिले तर त्या व्यक्तीला स्त्री स्वरूपातील ईश्वर नक्कीच शाप दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ज्या भावाने दुसऱ्याशी वागाल त्याच भावाने दुसरे तुमच्याशी वागतील. म्हणून सर्वाकरिता समभाव राखणे हेच उत्तम. सद्भाव म्हणजे ईश्वर भाव. आणि आपल्या मनामध्ये जर आपण वाईट ठेवले तर धर्म सफल होत नाही. महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अनेक वेळा अधर्म केला, पण प्रत्येक वेळी त्यांच्या मनामध्ये सर्वाबद्दल चांगला भाव होता. त्यामुळे त्यांनी केलेला अधर्मही धर्म बनला. महाभारतातील कर्णपर्वातील हा दृष्टांत पहा. महाभारत युद्ध चालू असताना ऐन युद्धाच्या वेळी कर्ण निशस्त्र झाला. त्याच्या रथाचे चाक जमिनीमध्ये फसले होते. तो रथाखाली उतरून ते चाक काढण्याचा प्रयत्न करीत होता. त्यावेळी श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले, तू कर्णाला मार. तेव्हा श्रीकृष्णांना युद्धशास्त्राच्या नियमाची आठवण करून देऊन कर्ण म्हणत होता, हा हल्ला अधर्म आहे. तेव्हा श्रीकृष्णांनी कर्णाला विचारले, आज तुला धर्माची आठवण झाली काय? ज्यावेळी भरसभेमध्ये द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते, तिचा भरसभेमध्ये अपमान होत होता, ती सभेतील सर्व मान्यवराकडे याचना करत होती, तेव्हा कुठे गेले होते तुझे धर्मपालनाचे ज्ञान? तेव्हा तुला धर्म दिसला नाही का? स्वतः धर्मपालन न करता दुसऱ्याला धर्मपालन करण्याचा उपदेश योग्य आहे का? असे भगवान श्रीकृष्णांनी कर्णाला सांगितले. द्रोणपर्वातील कथा ही अधर्म धर्म केव्हा ठरतो हे सांगणारी आहे. घनघोर महाभारत युद्ध चालले होते. दोन्ही पक्षांची खूप हानी होत होती. कौरवांचे सेनापती द्रोणाचार्य होते. श्रीकृष्णाने ओळखले, द्रोणाचार्यांनी जर शस्त्र नाही खाली ठेवलं तर आनंदच होणार, फार मोठा अनर्थ होणार, पांडव मारले जाणार. त्याचवेळी युद्धस्थळी अश्वत्थामा नावाचा हत्ती मारला गेला, अश्वत्थामा मारला गेला, अशी वार्ता जेव्हा द्रोणाचार्याच्या कानावर गेली तेव्हा द्रोणाचार्यांनी आपल्या हातातील धनुष्यबाण जे शस्त्र आहे ते खाली ठेवले. अनेकांनी त्यांना सांगितले की अश्वत्थामा नावाचा हत्ती मारला गेला आहे, नक्की कोण मारले गेले याची खात्री करून घेण्यासाठी धर्मराज युधिष्ठिरांना बोलावले गेले. त्यावेळी श्रीकृष्णांनी युधिष्ठिरांना सांगितले, द्रोणाचार्य तुला कोण मारला गेला असे विचारतील तेव्हा तू अश्वत्थामा मारला गेला असे उत्तर दे व नरका कुंजर हे माहीत नाही असे सांग. तेव्हा युधिष्ठिर श्रीकृष्णांना म्हणतो, मी असत्य बोलणार नाही. तेव्हा श्रीकृष्ण युधिष्ठिरांना सांगतात, युधिष्ठिरा, द्रोणाचार्य अधर्माच्या बाजूने लढत आहेत, त्यांनी युद्ध सोडले तर अधर्म सुटेल, म्हणून मी सांगितले आहे, तसे बोल. तेव्हा युधिष्ठिरांनी श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे बोलला. युधिष्ठिर शेवटचे वाक्य बोलत असताना श्रीकृष्णांनी शंखनाद केला, त्यामुळे त्याचे शेवटचे शब्द कोणालाच ऐकू गेले नाहीत. युधिष्ठिराने अश्वत्थामा मारला गेला असे सांगितल्यामुळे द्रोणाचार्यांनी शस्त्र खाली ठेवले. दक्ष प्रजापतींनी यज्ञ केला. पण तो यज्ञ शिवशंकराबद्दल वाईट भावना ठेवून होता. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी अधर्म केला, परंतु द्रोणाचार्य हे अधर्माच्या बाजूने लढत असल्यामुळे त्यांना मारण्यासाठी स्वतः शंखनाद करून धर्माच्या बाजूने लढल्यामुळे तो अधर्मामध्ये मोडला गेला नाही. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.